सर्जा आणि लखन आहे आणि सारा मल्हार आणि साये असा हा डोळ्याचं पारणं फेडणारा दुशाचा दुसरा सेमी सुटला आणि सेमी दोन मध्ये लढत चालवली. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? बैला बैला ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत चालू आहे. कुणाचा कस पळायला लागतोय? अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत. अरे सर्जा लखन अतिशय सुंदर पडेल साई आणि मूर्ती लहान कीर्ती महान असा खटाव तालुक्याची मुलुख मैदानी तोप दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आज लाखो प्रेक्षकांना डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत.